नमस्कार मित्रांनो, नाद गावाकडच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सरशाचं स्वागत आहे. आत्ता आपण आहे बकासुरच्या गोट्यावरती आणि जो सप्त हिंद केसरी आणि पूर्ण महाराष्ट्र ज्याने गाजवून ठेवला बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये असा मान्याबाई, त्याच्या जीवनावरती आधारित असा रांगडा चित्रपट आपल्याला 5 जुलैला चित्रपटगृहात पाहण्यासाठी भेटणार आहे. तर त्या प्रमोशनसाठी आज आपण बकासुरच्या गोट्यावरती आहे, जेणेकरून बाबा मन्याचा तर आशीर्वाद जे पिक्चर बनवलाय आयुब शेठ असतील किंवा बाकी त्यांचे सहकार्य असतील यांनी बनवलाय, त्यांनी मन्याचा आशीर्वाद घेतलाय. पण त्याचबरोबर आत्ता जो पळतोय टॉपमध्ये आपला बकासुर हा महादेवाचा नंदी आणि त्याचा आशीर्वाद घेण्यासाठी आज ते त्याच्या गोट्यावरती आलेत. तर आपण थोडीफार चर्चा करतोय त्यांच्याबरोबर, तर चर्चेला सुरुवात करूया. मोहिल दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशाल आज एवढं मोठं नाही का पिक्चरचं म्हणजे प्रमोशनसाठी लोक तुमच्या गोठ्यावरती किंवा बकासूरमुळे आज हिरो असेल किंवा विलन सगळेच पिक्चर क्षेत्रातले गोट्यावरती आले, त्याबद्दल काय सांगशाल?
खूप आनंद वाटला की एवढे मोठे लोक आपले इथं आले, हिरो असतील, त्यांचे सहकारी असतील, बरं वाटलं त्यांना बघून की बकासूरमुळे ते आपल्या भेटीला आले.
तर रांगडा पिक्चर येतोय 5 जुलैला, तर प्रेक्षकांना वगैरे किंवा बकासूरचे जे फॅन फॉलोअर्स आहेत त्यांना काही आव्हान करशाल किंवा काही?
नाही, सगळ्यांनी पिक्चर बघा, चांगला पिक्चर आहे. त्यांनी सांगितलं आम्हाला बऱ्यापैकी, ट्रेलर पण आलेला आहे पिक्चरचा, चांगला पिक्चर आहे.
आता तुम्ही थोडक्यात नाही का मी प्रस्तावना बाबा कसा आहे पिक्चर किंवा काय स्टोरी थोडक्यात आपलं तुमचा पहिला परिचय द्या.
नमस्कार, मी रांगडा चित्रपट लेखक, दिग्दर्शक, निर्माता आयुब सुलतान हवालदार. आपण बैलगाडा शर्यत आणि कुस्ती, कॉलेज लाईफ लव्ह स्टोरी या विषयावरती आपण या संपूर्ण गोष्टींचं एकत्र करून आपण एक चित्रपट बनवला आहे आणि चित्रपटाला आपण रांगडा नाव दिले. तर चित्रपटाचं काम पूर्ण झालं आणि 5 जुलैला आपण चित्रपटाचं आपण रिलीज करतो.
रिलीज करतो.
तर चित्रपटाचं प्रमोशन करण्यासाठी आमचे जे चार बैल क्षेत्रातले जे बैल आहेत, आमचे सप्तहिंद केसरी मान्याबाई, मान्याबाईचा आशीर्वाद घेतल्यानंतर जे आपलं छकडी क्षेत्रात किंवा आपण दोन बैल क्षेत्रातला बैल एकदम टॉपचा आमचा मान्याबाई म्हणू, आमच्या क्षेत्रातला मान्याबाई म्हणू, तर बकासूरची म्हणजे सरपंच आज या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी, सरपंचला भेटण्यासाठी आम्ही संपूर्ण टीम आलो.
तीन फेऱ्यातला माणूस.
आणि की आज बकासूरबद्दल जर बोलायला गेलं तर बकासूर आज महादेवाचा नंदी आहे. कारण त्याचे एक विषय वैशिष्ट्य सांगतो, त्याचं एक कारण सांगतो की आतापर्यंत आपण सर्वांनी बैलगाडा क्षेत्रामध्ये संपूर्ण वेगळ्या वेगळ्या प्रजातीचे बैल पाळताना पाहिले असतील, म्हैसूर असतील, खिल्लार असतील किंवा गावठी मॉडेल असतील, पण बकासूरची जी प्रजाती आहे या प्रजातीतल्या पहिलाच बैल आपण बोलू की तो बैल आज संपूर्ण महाराष्ट्राला म्हणण्यापेक्षा संपूर्ण देशाला ज्या बैलाने वेड लावलेले आहे. आणि आमची पण इच्छा अशी आहे की ज्या पद्धतीने बकासूरने त्याच्या वेगाने संपूर्ण देशाला वेड लावले, असंच आमचा चित्रपटही संपूर्ण महाराष्ट्राला, संपूर्ण देशाला वेड लाव अशी एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
देशाला महाराष्ट्राला.
महत्वाचा मुद्दा असा का बाबा बकासुरचा म्हणजे बकासुरचाच गोठा का प्रमोशनसाठी हे, कारण काय होतं लोकांच्या मग त्याच्यावरती अजून प्रतिक्रिया येणार.
नक्कीच नक्कीच सर. बकासुरचा गोठा का याचा एक छान प्रश्न विचारला तुम्ही. तर आमचा जे चार बैल क्षेत्रामध्ये जे बैल पाहतात सर, त्यातला मान्यबाईचा आशीर्वाद बकासुरला एक प्राप्त झालाय असं बोलायला काही हरकत नाही.
हम्म हम्म
कारण बकासुर मान्याबाईंनी त्याच्या उतरत्या वयात एवढं संपूर्ण पळाले. आमचं फक्त मान्याबाईबद्दलच नाही तर जे पण आपले चार बैल क्षेत्रातले ऑदर बैल आहेत, आमचा होमे, बंटी शेटे, झेंडे, सुलताने, असं आमचं हा आमचा हरणे सरपंच, जेवढे पण बैल पाळतात ते सगळे बैल टॉपचे.
हम्म हार नाही.
आणि आमच्या भागात आपले आपले चार बैल क्षेत्रामध्ये जे त्या बैलाने नाव केले म्हणजे संपूर्ण आमच्या आमच्या बैलांचं नाव आणि बकासुरचं नाव एकदम टॉप लेवलला आहे. आणि या भागात पण कुठेतरी आपलं प्रमोशन व्हायला पाहिजे. तर कसं करायचं, तर कुठं पण जायचं तर टॉपच्या ठिकाणी जायचं. आणि आतापर्यंत माणूस सेलिब्रिटींकडेच प्रमोशनला जात असतात, आमदार खासदार किंवा कोणीतरी स्टार स्टार असतील चित्रपटातील त्यांच्याकडे.
बरोबर आहे. हा. हम्म
पण आज आपला चित्रपट आपण बैलगाडा क्षेत्रावरती करतोय आणि बैलगाडा क्षेत्रामधला स्टार आज आपण छकडी क्षेत्रातला बकासुरला म्हणायला हरकत नाही.
bakasur. हा. हम्म
म्हणून आज आवर्जून इथं आपण आलेलो या ठिकाणी मुलाखत घेण्यासाठी, भेटण्यासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी.
हम्म रांगडा चित्रपट म्हणजे नाही का काढायचे म्हणजे कसं नियोजन वगैरे कसं केलं तुम्ही किंवा काय डोक्यात कल्पना सुचली?
एक लहानपणापासून चित्रपटाची आवड होती मला आणि थोडीशी परिस्थिती नाजूक असल्यामुळे आपल्या घरात काही टीव्ही नव्हती.
हम्म हम्म
शेजाऱ्यांच्या घरी टीव्ही पाहायला जायचो आणि त्याच्यावरून लय मार खायचो लहानपणापासून.
हम्म हम्म
तर असं ठरलं की आपण पण असं काहीतरी करू शकतो का, आपल्याला हे शक्य होईल का आपल्याला करायला, टीव्हीत आपण दिसू का?
आपण टीव्हीत समजा आपण दिसू. हा. हम्म
तर टीव्हीत दिसायला म्हणून आपण काहीतरी प्रयत्न करा आणि स्वतःच दिग्दर्शक झालो आणि चित्रपट आपण या ठिकाणी बनवला.
हम्म हम्म आता हिरो वगैरे कोण आहे किंवा काय?
आपल्या चित्रपटामध्ये ज्यांनी मेन हिरोची भूमिका केलेली आहे भूषण दादा शिवतारे, कुस्ती क्षेत्रामध्ये नॅशनल चॅम्पियन पाहिलं आहेत.
हम्म हम्म हम्म
सरांचं कुस्ती क्षेत्रात खूप मोठं नाव आहे. आणि आपल्या चित्रपटामध्ये ज्यांनी विलनची भूमिका केलेली आहे पहिलवान अमोल भावलंके, ते पण नॅशनल चॅम्पियन पहिलवान आहेत.
हम्म हम्म हम्म
आणि खूप चांगल्या पद्धतीने दोन कलाकारांचं तुम्हाला कॉम्बिनेशन पाहायला मिळेल चित्रपटामध्ये आपल्या.
नवीनच का कलाकार?
विषय असा आहे सर की आतापर्यंत म्हणजे आपण जो चित्रपट केलेला आहे आपल्या चित्रपटाचं एक बेस कुस्ती असा पण आहे.
हम्म हम्म हम्म
आणि आपण जर ऑदर कलाकार घेतले इंडस्ट्रीमधले, आपण कोणी स्टारकास्ट घेतले तर आपण त्यांना सगळ्या गोष्टीची ट्रेनिंग चांगल्या प्रकारे देऊ शकतो की तुम्हाला असं डायलॉग बोलायचे, हे करायचं, ते करायचं.
हम्म देऊ शकता.
पण म्हणजे प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांना सांगायला लागतं मी त्या क्षेत्रात काम करतोय म्हणून.
हम्म हम्म
वकिलाला सांगायला लागतं मी वकील आहे, डॉक्टरला सांगायला लागतं मी डॉक्टर आहे, पण पहिलवानाला सांगायला लागत ना मी पहिलवान, त्याची उभे राहण्याची आदत, त्याची चालण्याची पद्धत मध्ये करते का हा माणूस पहिलवान म्हणून. आणि मी कोणताही स्टारकास्ट घेऊन त्यांना मी पहिलवानकीची आदत शिकू शकलो नसतो. आज मी यांना प्रेशर लोकांना घेतले, भूषण सरांनी अगोदर काम केलं होतं. म्हणजे की मी इंडस्ट्रीमधून कोणतेही कलाकार घेतले असते तर ते आपण चांगल्या प्रकारे त्यांना आपण ट्रेन केलं असतं. पण कुस्तीची जी आदा आहे ती जी पैलवान लहानपणापासून कुस्ती क्षेत्रात असतो आणि ती आदा आपण कोणत्याही कलाकारामध्ये ती म्हणजे डेव्हलप करू शकत नाही.
आणू नाही शकत. हा.
आणि त्याच कारणास्तव मी कुस्ती क्षेत्रातली लोक घ्यायचा निर्णय घेतला.
हम्म.
आणि फर्स्ट टाइम आपण मारुती भाऊ जाधव, पैलवान ग्रुप महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सपोर्टने आपण कोल्हापूरमध्ये ऑडिशन घेतली. आणि ऑडिशनमधून मला ज्या पद्धतीने पाहिजे त्या पद्धतीचे कलाकार भेटले नाहीत. 170-80 मुलांनी त्यामध्ये सहभाग घेतला होता. तर त्यानंतर मग मारुती भाऊंना सांगितलं की भाऊ मला असं असं कॅरेक्टर पाहिजे, तर भाऊंनी भूषण सरांचं नाव सजेस्ट केलं, कारण भूषण सरांनी त्याच्या अगोदर चित्रपटामध्ये सिरियलमध्ये वगैरे काम केलेलं होतं.
आधी केलेलं होतं.
तर मग त्यानंतर भूषण सरांचं सिलेक्शन झालं आणि भूषण सर आणि अमोल भाऊ एका तालीममध्ये होते. तर भूषण सरांथ्रू अमोल लंकेचं माझं कॉन्टॅक्ट झालं नाही. अमोल लंके फ्रेशर होते, त्यांना आपण घेऊन थोडंसं ट्रेनिंग वगैरे देऊन आपण चित्रपट या पद्धतीने पूर्ण केला सगळा.
आता मित्रांनो, आपण जे डायरेक्टर आहे त्यांच्याबरोबर चर्चा केली, थोडं हिरो आणि विलन त्यांच्याबरोबर चर्चा करू. दादा नमस्कार, पहिला तुमचा परिचय द्या करून.
नमस्कार, मी महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान भूषण शिवतरे.
रांगडा चित्रपटाबद्दल आता तुम्ही हिरो आहे तर काय सांगशाल प्रेक्षकांनी, बाबा का पाहिला पाहिजे?
पहिली गोष्ट सांगायची म्हणजे रांगडा सिनेमा हे बनवायचं स्वप्न जे होतं आयुब सरांचं, ते त्या स्वप्नासोबत आम्ही गेले 4 वर्ष आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्या कमीत कमी 3 ते 4 वर्ष आधीपासून ते झटतात या सिनेमासाठी.
हम्म. हम्म. हम्म.
मुळातच आमचे जे डिरेक्टर आहेत त्यांचं व्यक्तिमत्व हे पण रांगडच आहे आणि त्यांची जी संकल्पना होती, जी त्यांची स्वप्न त्यांचं जे होतं ते त्यांनी साकार केलं या चित्रपटाच्या माध्यमातून.
हा. हम्म. हम्म, हम्म.
आणि या सिनेमामध्ये बऱ्याचशा गोष्टीमध्ये असं आहे की रांगडं पण तुम्हाला बघायला मिळेल.
बघायला मिळेल. हम्म.
जसं की आम्ही दोघं तर आहेच आहे, पण खऱ्या अर्थानं आत्ताच्या या युगामध्ये म्हणजे आयुब सर हे स्वतः बैलगाडा मालक आहेत आणि त्यांची इच्छा हीच होती की माझ्या सिनेमामध्ये बैलगाडा हा असावा आणि त्यातून जे रांगडी बैल आहेत ज्यांचं महाराष्ट्रामध्ये नाव आहे, तर त्या रांगड्या बैलांचा सुद्धा या सिनेमामध्ये चांगल्या पद्धतीने सरांनी वापर करून सिनेमा चांगल्या पद्धतीने रांगडा बनवला आहे.
हम्म. त्यामुळं पाहायला पाहिजे म्हणायचं थोडक्यात.
त्याच्यामुळे सगळ्यांनी बघितलं पाहिजे.
ठीक आहे. दादा, आता तुम्ही रांगडा पिक्चरमध्ये काम करताय, पहिलवान किंवा तुम्ही गाजवलीची, पण बैलगाडा किंवा bakasur, तर काय वाटतंय आज bakasur धरलाय तुम्ही, काय सांगशाल?
पहिलं म्हणजे गेले 8 दिवस झाले माझी तब्येत बरी नव्हती, पण मला सरांचा फोन आला की आपल्याला प्रमोशन करण्यासाठी bakasur या बैलाच्या इथं जायचं आहे.
त्याच्यामुळे मी ठरवलं की आज काही झालं तरी चालेल, की मला मनापासून इच्छा होती या बैलाला बघायची, कारण ह्या बैलाचा मी खरंच खूप मोठा फॅन आहे. म्हणजे उगाच मी सांगत नाहीये, मी जेवढ्या ऑनलाईन मला बघता येतील, मी कधी शर्यती बघत नव्हतो, म्हणजे मला त्याच्याबद्दल काही माहितीच नव्हतं.
शर्यती बघताय.
मला सरांमुळे सगळं समजलं. <laughs> पहिल्यांदा त्यांनी मला घाट दाखवला, घाटाची शर्यत काय असते ती मी पहिल्यांदा बघितली. त्याच्यानंतर जे आपल्या भागामध्ये मुळशीमध्ये, बोरमध्ये, वेल्ल्यामध्ये जी ज्या पद्धतीने चालते ती मी बऱ्याच वर्षापूर्वी ज्यावेळेस चालू होतं त्यावेळेस मी बघायचो. पण हे आत्ता मोबाईलवरती येत असल्यामुळं सगळे चॅनल मोबाईलवरती चालवतात, त्याच्यामुळे मी जेव्हा जेव्हा शर्यत बघितली त्यावेळेस मला बकासुरचं पळणं आणि त्याचा खेळ हा मला अतिशय आवडतो आणि मी त्याचा पहिल्यापासून फॅन आहे. म्हणजे जेव्हापासून त्याचं नाव वरती चाललंय तेव्हापासून मला बकासुर हा बैल आवडतो. म्हणून आज मला इच्छा झाली की इथे येऊन आपल्याला प्रमोशन करायचंय.
हम्म, हम्म, हम्म. काय आज म्हणजे काय पाहिलं तुम्ही बकासुर आता जवळून पाहताय तुम्ही, इतके दिवस समजा व्हिडिओ मध्ये पाहत होते किंवा युट्यूबला पाहत होते, आज जवळ आहे एकदम.
<laughs> या बैलाला बघितल्यानंतर साक्षात नंदी देव असल्यासारखंच जाणवतंय.
हा हा हा
माझी फक्त एवढीच इच्छा आहे की या बैलाला जे मानणारे लोक आहेत किंवा त्यांचे मालक आहे, ह्याचं खरंच मनापासून कौतुक केलं पाहिजे की अशा पद्धतीने बैल घडवलेला आहे आणि त्याला तयार केलेला आहे.
हम्म, हम्म.
ही एक देवाची देणगीच म्हणता येईल आणि ही तुम्हाला लाभली आज तुमचं खरं खरं मोठं नशीब आहे याच्यामध्ये तुमचं.
नशीब. धन्यवाद दादा, नमस्कार.
नमस्कार.
तुमचा पहिला परिचय करून द्या.
मी दिगंबर वाघोले, रांगडा चित्रपटात असिस्टंट डायरेक्टर.
आता मला एक सांगा, रांगडा हे नाव म्हणजे नाही का आतापर्यंत कोणत्याच पिक्चरला असं नाव आलं नाही का रांगडा, कारण त्याच्या शब्दातच सगळ्या काही गोष्टी आहेत, तर हे नाव ठेवायचं कारण म्हणजे काय?
हा, कसं आलं, चित्रपटाचे तुम्ही बरेच नाव पाहिले असेल, पण आपला चित्रपट हा पहिला तर मातीशी आहे आणि ग्रामीण भागाशी जवळीकता असणारा हा चित्रपट आहे. चित्रपटामध्ये मुख्यत्वे करून बैलगाडा क्षेत्र आणि प्लस पैलवान दोन्हीचा ताळमेळ साधलेला आहे. हे जे चित्रपटाचे डायरेक्टर आपले आयुब शेठ, आयुब सरांनी पैलवानकी क्षेत्र लहानपणापासून केलं, त्यानंतर थोड्या कुस्ती त्यांची बाजूला झाली आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये ते वळले.
उतरले. हा.
त्यामुळे एक चित्रपटासाठी नाव असं काय असावा, तर ग्रामीण भागातला प्रत्येक माणूस हा रांगडा असतो. आज आपण बकासुरच्या गोठीवरती आलोय, जर बैल पकडण्याचा हिंमत दाखवणारा माणूस होता रांगडा असतो.
हम्म.
मग चित्रपटाला नाव असं काहीतरी वेगळं ठेवण्यापेक्षा चित्रपटाला साजल रुपेल असं नाव आम्ही शोधलं आणि चित्रपटाचं नाव रांगडा ठेवलं.
हम्म, हम्म. तर कसं रांगडा पिक्चर का पाहिला पाहिजे किंवा लोकांनी काय सांगशाल त्याच्याबद्दल?
तर प्रथमतः ना चित्रपट हा ग्रामीण भागावरती बेस आहे, पण शहरी भागामध्ये राहणारा पण माणूस कधी ना कधीतरी आपल्या गावात राहिलेला असतो आणि त्याचे प्रत्येकाच्या गावाशी नाळ जोडलेली असते.
हा.
तर आपल्या अखंड महाराष्ट्राला मेन म्हणजे नाद कशाचा आहे, तर लाल मातीच्या कुस्तीचा, बैलगाड्याच्या शर्यतीचा आणि पंढरीच्या वारीचा.
वार. हा.
आणि आम्ही आज चित्रपटाच्या प्रमोशनसाठी बकासुरच का निवडला ह्याचं मुख्यत्व कारण म्हणजे ना, बकासुर हा बैलगाडा क्षेत्रातला टॉपचा आहे. आमचा जसा सप्तहिंद केसरी मान्य बैलगाडा क्षेत्राचा देव आहे, त्या बैलाच्या देवाच्या खालोखाल ह्या पट्टा शर्यतीमध्ये मोठा मोठा लक्षा, सोन्या, मथुर झालं आणि त्यानंतरचा बकासुर, यांनी बैलगाडा क्षेत्रामध्ये एक स्वतःची वेगळी इमेज केली.
लक्ष.
हे ह्या क्षेत्रातल्या जवळजवळ देवापर्यंतच पोहोचलेले.
क्रेज हा.
आणि आम्हाला बकासुरच का निवडावा वाटला, कारण की हे जे पर्सनॅलिटी इथं आपल्या समोर उभी आहे मोहिल शेठ धुमाळ, त्यांच्याकडे पाचवीची माळ यांच्या गळ्यामध्ये, म्हणजे बैलगाडा प्लस रांगडेपणा आणि प्लस ही पंढरीची वारी. त्याच्यामुळे आम्हाला नेहमी वाटलं की संपूर्ण जर आमच्या चित्रपटाबद्दल कोणता एक माणूस दाखवू शकतो ना, तर हा माणूस आम्हाला चित्रपटात योग्य प्रकारे आमचं प्रमोशन करू शकतो.
हा, प्रमोशन करू शकतो.
म्हणून आम्ही आज बकासुरच्या भेटीला आलो आणि बकासुर पाहायला भेटला आम्हाला आज, आम्ही त्याच्याबद्दल नशीब आणि त्यांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल सुद्धा आम्ही त्यांचा धन्यवाद मानतो.
हम्म, हम्म. आता विलन आहेत, तुमचा परिचय द्या थोडक्यात.
राम राम, मी अमोल लंके.
कुठून सुरुवात म्हणजे नाही का, आता समजा आयुब सर म्हणतात तुम्ही फ्रेशर आहे किंवा काय, कसं कॉन्टॅक्ट वगैरे कसं झालं या चित्रपटासाठी?
कॉन्टॅक्ट आता मग आमचा मित्र भूषण पैलवान तो माझ्याकडे आले. त्याच्यानंतर ते म्हणले का बा एक पिक्चर आहे, मी त्याच्यात काम केलं आहे रांगडा म्हणून, तर तुला पण काम करायचं. मी त्याला म्हणलं मला काय जमणार नाही, हे काय माझं क्षेत्र नाही, तू पहिल्यापासून काम करीत आलाय. तर तो म्हणला काय अडचण नाही, मी आहे म्हणला, तू काम करू शकतो. आयुब सरांनी पण मला मग म्हणले का बाबा तुम्ही करू शकता काम. पण त्यांनी एक महिनाभर आमचं ते ऑडिशन लावलं नाही का, मी कसं करायचं काय करायचं ते प्रॅक्टिस करून घेतली आणि खूप चांगला चित्रपट झालेला आहे.
हम्म, हम्म. ट्रेनिंग थोडक्यात, हा प्रॅक्टिस.
बैलगाडा आता बकासुरपाशी पण आलोय, मन्याबाईला आपला पोस्टरचा हिरो आहे आणि जे काय कुस्ती आणि बैल आणि विथ स्टोरी आपली कॉलेजची, तर पिक्चर खूप खरंच चांगला झालेला आहे बघण्यासारखा. त्यामुळं माझे जे काय इथे जे काय सगळे बंधुप्रेम उभे आहे, यांचा मित्रपरिवार, आमचा मित्रपरिवार, यांनी सगळ्यांनी हा पिक्चर आवर्जून बघावा अशी एवढीच आमची अपेक्षा आहे. 5 जुलैला आपला पिक्चर रिलीज होतोय.
आता तुमची म्हणजे नाही का स्टाईल कडे येतो, हे हेअरस्टाईल किंवा हे जे आहे हे पहिल्यापासून एका पिक्चर साठी तुम्ही डेव्हलप केलं किंवा काय?
नाही होती केस, मी तालमीत होतो तेव्हा त्याला पण माहिती आहे का माझ्या मागं आमचं वस्ताच कैची घेऊन लागायचं, पण बारकांले केस मला आवड होती पहिल्यापासून.
हा हा. हा हा
पण हे जे 100% केस आहेत, 21% होते, 80% मी वाढवली.
हा हा.
ते म्हणले तुम्हाला वाढवायला लागेल आणि मग तिथून पुढे त्यांना आतापर्यंत असं ठेवलं मी.
म्हणजे जपून ठेवले म्हणायचं थोडक्यात.
हा.
तर मित्रांनो अशा पद्धतीने टीम आहे. एक चांगला पिक्चर आणि मी तर म्हणतो नाही का पिक्चर पाहायचा असेल तर नाही का मातीतले खेळ किंवा रांगडा पण काय असतं त्या पिक्चरमधून तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर 100% 5 जुलैला चित्रपटगृहात जा, पिक्चर बघा, एन्जॉय करा आणि भरभरून असा प्रतिसाद द्या, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला पैलवान पण पाहायला भेटणार आहे. मातीतले खेळ म्हणजे थोडक्यात आपला जो परंपरागत नाच चालत आला बैलगाड्याचा, सगळ्यात महत्त्वाचा विषय तो पण आहे त्याच्यात. आणि त्याच्यात म्हणजे नाही का बैलगाडा क्षेत्रातला देव मन्या सप्तहिंद केसरी मन्याबाई हा पण आपल्याला पाहायला भेटतोय. तर आवर्जून सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार जा, पिक्चर बघा आणि एक चांगल्या प्रकारे नाही का एखादी गोष्ट आपले जी युवा पिढी किंवा जे आपली लहान लहान मुलं ह्यांना गावाकडचं म्हणजे ना वातावरण कसं असतं ते ह्या पिक्चरमधून पाहायला भेटलं. तर धन्यवाद.